नमस्कार मित्रांनो, आज एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेसमध्ये, एक्सपोर्ट इम्पोर्ट सेक्टरमध्ये जे आहे अ, भारत देश काही सेक्टरमध्ये खरोखरच चांगल्या पद्धतीने एक्सपोर्ट जे आहे तो करायला लागलेला आहे. जी डेव्हलपमेंट होत चालली आहे, जशी की french fries एक उदाहरण घ्यायला एक उदाहरणच एक उदाहरणच घ्यायला गेलो तर जे पटॅटोचे french fries असतात, जे स्नॅकमध्ये खास करून मॅकडॉनल्ड, बर्गर किंग आणि असे बऱ्याच ठिकाणी आपण स्नॅक्स म्हणून ते केचपसोबत खातो, तर त्याच्यामध्ये एक्सपोनेन्शियली ग्रोथ जी आहे एक्सपोर्टची ती वाढलेली आहे. म्हणजे काही वर्षा अगोदर आपण अ, जी french fries आहे ती त्याचा एक्सपोर्ट आपण thirty three to thirty six thousand करोडमध्ये करत होतो, पण आता रिसेंट फायनान्शियल इयरमध्ये twenty three twenty four twenty five आता twenty four twenty five financial इयरमध्ये आपण त्याचा एक्सपोर्ट जो आहे तो one lakh forty seven thousand करोडमध्ये त्याचा एक्सपोर्ट जो आहे ते गेलेला आहे. म्हणजे किती ग्रॅज्युअली ग्रॅज्युअली किती त्याची वाढ झालेली आहे या कमी वर्षामध्ये. ची डिमांड बाहेर वाढलेली आहे आणि आपण ॲज अ एक्सपोर्टर म्हणून, ॲज अ भारत सरकार, ॲज अ इंडिया एक्सपोर्टर म्हणून पण ह्याच्यामध्ये खूपच मोठा अं, एक मोठी अं, पायरी जी आहे ना ते क्रॉस केलेली आहे. ह्याच्या ह्याचं कारण पण आहे की आता भारत सरकारने जी पी I L G scheme काढली होती त्याची त्याचाही बऱ्यापैकी जो आहे तो रिस्पॉन्स मिळतो आहे. पी I scheme म्हणजे पी I L scheme म्हणजे production production linking P L I scheme, sorry P L I scheme, production linking initiative scheme आहे. त्याच्यामध्ये अ, खास करून ह्या ही जी स्कीम आहे ना ही auto sector, I T sector आणि अ, तुमची food processing sector, solar system sector, ह्या सोलर सेक्टरमध्ये ह्या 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 स्कीमचे जे मॅन्युफॅक्चरर आहे त्यांना फायनान्शियली स्ट्रॉंग करण्यासाठी, फायनान्शियली ॲड देण्यासाठी, त्यांचा मोरल बुस्टअप करण्यासाठी ही स्कीम खूप चांगल्या पद्धतीने वर्क करते. आता जसं हे पटॅटो french fries जे आहे त्याचे एक्सपोर्ट वाढण्याचं कारणही आहे की आपल्याकडे कूलिंग जी चेन आहे, कूलिंग स्टोरेज जे आहे ती कूलिंग स्टोरेजच्या प्रॉपर चॅनलाइज झालेलं आहे. त्याच्यानंतर फूड प्रोसेसिंग जी मशिनरी आहे तीही ॲडव्हान्स आलेली आहे आणि त्याचा युटिलाइज मॅन्युफॅक्चरर करतायत आणि त्याच्या थ्रू जे आहे हे प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करतायत आणि एक्सपोर्ट करतायत. त्यामुळे ओव्हरऑल हा ही जी ग्रोथ आहे ती वाढतच चालली आहे. फक्त अजून शेतकऱ्यांनी, खास करून फार्मर्सनी एका गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की या फ्रेंच फ्राईजला लागणारा जो पटॅटो आहे पटॅटो जो आहे तो कुठल्या क्वालिटीचा असायला हवा, त्याची सात काय असायला हवी. तर जी रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीचा जो आहे तो आपल्याला कल्टिवेट करणं गरजेचं आहे पोटॅटो. याच्यामध्ये खास करून भारतामध्ये जे फ्रेंच फ्राईजसाठी यूज असलेले, यूज म्हणजे ते वापरात असलेले जे पटॅटो आहेत त्यापैकी महत्त्वाचा आहे तो कुफरी फ्रायझोना, येस, कुफरी फ्रायझोना, त्यानंतर कुफरी चिप्सोना आणि कुफरी ज्योती. ह्या प हे पटॅटो जे आहेत ना हे खास करून फ्रेंच फ्राईजसाठी यूज केले जातात, कारण त्यांची साईज एक मोठी असते, ओब्लॉंग म्हणजे थोडेसे लांब आणि गोलाकार असतात, ते ओब्लॉंग त्याला बोलतात. परत ॲज अ टेस्ट वाईज पण हे हलकेसे माइल्ड टेस्टी, टेस्ट टेस्ट पण ह्याची चांगली असते, बल्की असतात हे. तर आपल्यालाही शेतकऱ्यांनाही ह्याची मॅन्युफॅक्चर, ह्याची कल्टिवेशन, सॉरी, ह्याची शेती जी आहे जास्तीत जास्त केली तर त्याच्यामुळे प्रति हेक्टर फायदा जो आहे, प्रति एकर फायदाही आपण म्हणू शकतो, तो तर जास्त होईल. जर बटाटा डायरेक्ट सप्लायरकडे गेला, शेती या एक्सपोर्टरकडे जरी शे डायरेक्ट तो गेला तर ह्याचा फायदा जो आहे शेतकऱ्यांना डायरेक्ट होऊ शकतो. एक इंटरेस्टिंग टर्मिनॉलॉजी शिकली आहे जिचं नाव आहे deemed export. आपण एक्सपोर्टची संकल्पना, डेफिनेशन काय बघितली होती, तर आपल्या देशातला म्हणजे इंडियाचा जो प्रोडक्ट आहे, माल जो आहे तो विदेशात फॉरेन कंट्रीला पाठवणं आणि त्याचा रेव्हेन्यू म्हणजे फॉरेन करन्सी, फॉरेन एक्सचेंज जो आहे तो आपल्या देशामध्ये, इंडियामध्ये आणणं, ह्या सर्कलला जो आहे माल पाठवणं आणि तिथून करन्सी आपल्या देशात येणं, ह्या पूर्ण सर्कलला आपण एक्सपोर्ट म्हणून संबोधलं होतं, या आपण डेफिनेशन केली होती. तशीच डीम एक्सपोर्ट ह्याचा ह्याची जी लेमॅनच्या भाषेमध्ये जर डेफिनेशन बघितली तर ती आहे की माल ही प्रोडक्ट ही इंडियातलाच आहे, म्हणजे सेलर ही इंडियातलाच आहे आणि बायर ही इंडियाचाच आहे. माल ही इकडेच बनवाल आणि सेल ही इंडियामध्येच कराल, पण तरी देखील करन्सी जी आहे, विदेशी करन्सी जी आहे ती इंडियामध्ये. खूप इंटरेस्टिंग आहे ना. हे फक्त ही डीम एक्सपोर्ट ही जी टर्मॉलॉजी आहे किंवा हे नवीन एक चॅप्टर आहे फॉरेन ट्रेड पॉलिसीमधलं, हे फक्त इंडियामध्येच आहे. अशा पद्धतीची संकल्पना म्हणजे ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं गेलं त्या पद्धतीने तर बाहेर नाही आहे. तर एखादं एक सिम्पल उदाहरण घेऊया म्हणजे तुम्हाला कळेल आणि मलाही ते खूप इंटरेस्टिंग वाटलं उदाहरण, म्हणजे जे अजित सरांनी सांगितलं होतं ते, अजय सर. हा, तर उदाहरण असं आहे की समजा वर्ल्ड बँकेने शंभर बसेस भारत भारत सरकारला देण्याचं ठरवलं आणि त्या शंभर बसेसचं ओव्हरऑल जे बजेटिंग आहे, जे कोटेशन आहे ते शंभर करोडचं आहे. एक बस जर आपण पकडली एक करोडची तर ओव्हरऑल ते ओव्हरऑल शंभर बसेस तुम्हाला शंभर करोडला पडते. आणि आता त्यांना मार्केटमधून मॅन्युफॅक्चरर बसेस बनवणारे म्हणून त्यांनी ते टेंडर ओपन प्लॅटफॉर्ममध्ये मार्केटिंग केलं, ॲडव्हर्टाईज केलं आणि त्यांच्या थ्रू त्यांना दोन मॅन्युफॅक्चररनी अप्रोच केलं. एक होता इंडियातला, समजा त्याचं नाव आहे रुची बस. रुची बसनी त्याला एक सम अमाऊंटचं कोटेशन दिलं. फक्त त्याच्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी सेम होत्या. एक जी इम्पॉर्टंट लागणारी जी बसला लागणारे जे एलिमेंट आहे म्हणजे ॲल्युमिनियम शीट, जर त्याने जो ढाचा बनला जातो तर तो जो तिला मार्केटमधून पडत होता तो होता hundred rupees K G per K G. तर त्या हिशोबाने तिने तो ओव्हरऑल जो कोटेशन दिलं. दुसरं कोटेशन आलं ते आलं कोरियामधून. त्याचं नाव समजा आपण पकडलं के अँड कंपनी. त्यांनी पण ओव्हरऑल सगळं कोटेशन सेम होतं, फक्त एक जे अल्युमिनियम शीट जी आहे ती तिला मार्केटमधून पडत होती ninety rupees per K G.
आता ह्याच्यामुळे काय झालं की तिचं त्या ॲल्युमिनियम शीटमुळे जे आहे ते तिचं कोटेशन जे आहे हे लेस झालं, कमी कमी किमतीचं कोटेशन मिळालं. म्हणून टेंडरमध्ये काय की जे लेस लेस is winner या पद्धतीने कोरिया कंपनी जी आहे ते टेंडर जिंकली. पण ह्याच दरम्यान रुची बस जी आहे ते गव्हर्नमेंटकडे गेली, म्हणाली आम्ही आम्हाला जे ॲल्युमिनियम शीट मिळतं ते मार्केटमधून ज्या रेटने मिळतं त्या रेटने आम्ही घेतो, तर तुम्ही हे आम्हाला इथे कन्सिडर केलं पाहिजे. तर भारत सरकारने त्यांना डेफिनेशन दाखवलं की एक्सपोर्ट डेफिनेशन असे असे आहे की एक तर तुम्ही भारतामध्येच आहात आणि इथून माल बनवून इथेच विकणार आहात, त्यामुळे हे एक्सपोर्ट डेफिनेशनमध्ये येत नाही. तर त्यांचा काउंटर आर्ग्युमेंट असा होता रुची बसचा की चला मानलं की आम्ही मॅन्युफॅक्चर इथेच करतो आणि सेल पण इथेच करतो, डिस्पॅच पण बसेस इथेच देतोय, म्हणजे कुर्ल्याला बनवतो आणि कुलाब्याला आम्ही पाठवतोय बसेस, पण जो फॉरेन एक्सचेंज आहे तो तर आम्ही इंडियात आणतोय. म्हणजे आम्ही मॅन्यु मॅन्युफॅक्चर पण इंडियामध्येच करतोय, त्याचाही फायदा इंडियालाच होतोय आणि त्या व्यतिरिक्त त्या बसेसची युटिलायझेशन ही इंडियाच करणार आहे, भारतच करणार आहे, भारतातील लोकच करणार आहेत आणि त्या त्या ह्याच्यावरून आम्ही इंडियन करन्सी सॉरी आम्ही फॉरेन करन्सी जी आहे ती इंडियामध्ये आणतोय. तर हे हे रेमिटेशन रेमिटन्स जो आहे, जो इंडिया करन्सी इंडियाचा जो आहे, भारताचा जो आहे तो यामध्ये डबल फायदा आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला एक कन्सिडर केलंच पाहिजे. ते म्हणाले तुम्ही किती जरी आर्ग्युमेंट हा योग्य जरी असला तरी हे एक्सपोर्ट या डेफिनेशनमध्ये तुमची या व्याख्येमध्ये तुमची तुमची आर्ग्युमेंट बसत नाही आहे. तर ते म्हणाले ठीक आहे, रुची बो बस कंपनी म्हणाले ठीक आहे, ते आम्हाला एक्सपोर्टच्या डेफिनेशन बसू नका, पण एक्सपोर्टच्या लेसमध्ये कुठे जवळपास तुम्ही बसू शकता. तर ह्या आर्ग्युमेंटमध्ये ओव्हरऑल काय झालं की शेवटी एक मध्यस्थता काढली गेली आणि ती अशी होती की ठीक आहे, जो हा जो ज्या पद्धतीचा व्यवहार होईल आणि त्या व्यवहाराला एक डीम एक्सपोर्ट म्हणून जे आहे ही संकल्पना दिली गेली, डेस्टिनेशन दिली गेली आणि अशा पद्धतीने जो तो व्यवहार झाला. आणि धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल. असेच माझा व्हिडिओ बघत राहा, पाहत राहा आणि ॲप्रिशिएट करत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.